चला. ते चालले आधी. हा.
एक दोन साडेबाडे मोरया.
बाप्पाच्या आगमनाचा फर्स्ट पार्ट तुम्ही बघितला असेल, आता हा सेकंड पार्ट आहे आणि सगळं काही तयारी करून आम्ही निघालो होतो गावामध्ये गणपती बाप्पा आणण्यासाठी. तर गावामध्ये अशा मोठ्या मोठ्या जत्रा भरतात, सो तिकडे ही तीच प्रिपरेशन यांची चालू आहे. गुफा असते, खूप छान निसर्गाचे देखावे असतात आणि या सगळ्याच गोष्टी आपल्याला येत्या दिवसांमध्ये बघायला मिळणारच आहे. आणि एवढा मोठा बाजार भरलेला आहे. गणपती बाप्पांचं मार्केट ते वेगळं आहे, जिकडे सगळे गाळे लावलेले असतात आणि तिथे गणपती बाप्पा असतात. पण इकडे जे आहे मेन जो गावाचा पॉईंट आहे तिथे सगळं काही फ्रूट्स किंवा लागणाऱ्या बाप्पांचं सामान, डेकोरेशन या सगळ्या गोष्टी आहे. फायनली आम्ही इकडे येऊन पोचलो आणि तुम्ही बघू शकता इतकी प्रमाणापेक्षा जास्त गर्दी होती ना, खूप सारे स्टॉल इथे लागलेले असतात. आता आमचं जे गाव आहे पिंपळगाव बसवंत, तर त्याला मिनी दुबई असं पण म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन गाव आहे, नगर परिषद झालेली आहे आत्ता आणि आजूबाजूचे भरपूर छोटे छोटे गावं सगळे या गावामध्ये येत असतात. त्यामुळे खूप मोठं गाव आहे, त्यामुळे इथे सगळ्यात मोठं मार्केट भरतं. सो छान असे गणपती बाप्पा होते आणि कोणता घेऊ आणि कोणता नाही असं आम्हाला खूपदा झालेलं. पण मग चला, मुलांच्या आवडीचं आहे किंवा आपल्या आवडीचं आहे, पण मूर्त्या सगळ्या एकसारख्याच होत्या. पण आपल्याला असं असतं ना की नाही, खूप सुंदर मूर्ती आपल्याला हवी आहे. पण असू द्या, यावर्षी आम्ही मिस्टरांच्या आवडीची मूर्ती घेतलेली आहे, जी तुम्हाला पुढे दिसेलच. आणि काय काय होतं आहे व्हिडिओमध्ये स्किप न करता नक्की बघा.
आणू, हे बघा, गणपतीचं नाव ठेवायचंच काय?
सगळे छान छान आहे.
बघा ना मग. हा, गर्दी किती आहे, पूजेचं सामान. हे बघ, इकडे मूर्ती आणू, इकडे इकडे मूर्ती आहे खूप साऱ्या.
तर सगळ्यात पहिले ना जे काही पूजेला सामान लागतं ना, साहित्य, ते पहिले घेऊन घेतलं होतं. कारण की एकदा गणपती बाप्पा घेतला की मग थांबण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट घरीच येणार होतो. तर इथे 21 भाज्यांचा नैवेद्य लागतो आमच्याकडे, नैवेद्यामध्ये तेच असतं. सो इथे सगळ्या 21 भाज्या होत्या, त्या घेतल्या, भाजी घेतली. त्यानंतर काही पूजेची जी पत्री असते, त्यानंतर नारळ आहे, पूजेच्या बऱ्याच अशा गोष्टी आहे. इथे तर इतकं सगळं मार्केट भरलेलं होतं, फुलं, डेकोरेशन, इव्हन मखरसुद्धा रेडीमेड किंवा बनवणारे, अशा सगळ्याच गोष्टी इथे होत्या. आणि याची मात्र इथे इतकं हे चाललेलं होतं ना, त्याला पकडणं खूप अवघड झालं होतं. प्रत्येक गणपती बाप्पा त्याला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप मस्त होता.
कोणता घ्यायचा? किती सुंदर आहे ना. बापरे, गर्दी का काय? हे बघ. ए, थांब. काही करेल त्याला बाजूला घ्या. बघू.
काय काय? इथं इथं ठेवा, इथं ठेवा.
तर फायनली ही मूर्ती आम्ही घेतली जी त्यांच्या आवडीची होती. आणि अनुचं असं होतं की त्याचं मन थोडंसं नाराज झालं. त्याला ज्या मूर्त्या आवडल्या त्या खूपच मोठ्या होत्या आणि मी जे डेकोरेशन केलं त्याच्यासाठी जागा कमी पडत होती, म्हणून त्याला आम्ही सांगितलं नेक्स्ट टाईम थोडीशी साईजची
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला.
मूर्ती घेऊ.
चला, ते चालले आधी ना गणपती.
डेकोरेशन
Okay okay.
Morya.
Morya.
मला पण पाहिजे. स्टार्ट केलं आहे का?
पाण्याचा तांब्या मी कुठे ठेवला?
मला पण आण.
हा?
मला पण.
थांब ना, बाबाजी झाली का मग तुला घालतील बाबा. गणपती बाप्पाच्या पायाला हळूहळूच पाणी लावूया. आणि दादाच्या पायावर पाणी टाकायचं असं. ते घ्या ना काढून.
काय?
डोकं मोठं झालं.
काय काढून घ्या मम्मी? आंबा.
हे पिशवी आणि कागद.
काय काढा?
काय काढू?
पिशवी आणि कागद.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे वा.
मंगलमूर्ती.
मोरया.
बंद करते का मग?
वा, गणपती बाप्पाला फुल दिलं.
गणपती बाप्पाला हे पण आहे.
बघ रे वरती गणपती बाप्पा.
मोरया.
शिवांश नाही का तुमच्यात? नाही रे.
आहे ना.
तिरपा लावला तुम्हाला पाहिलं ना?
नाही, तिरपा नाही, छोटा आहे. आता एकदम परफेक्ट लागला.
आत्ताशी आत्ताशी लागला परफेक्ट. हा, पहिले असं तिरपा करून घेतलेला आहे.
थांबा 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 रे. चला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. चला.
मंगल मूर्ती
मोरया.
हा.
एक दोन छोटे वाडे.
तीन.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
थांब, इथं कमी आहे. राईस राईस राईस
फेवरेट मूर्ती.
फेवरेट मूर्ती.
मला पण
अरे बापरे,
सांग तुम्हाला.
जाऊ दे आता.
मी सांगतो, हे बघा.
तो तिकडे बघतोय, तिकडे बघतोय हा पण.
थांबा थांबा, हे बघा, हा छोटा आहे आणि हा मोठा आहे. सांगा आता कोणता कोण छोटा आहे? हे बघा, हे बघा, हा छोटा
हा छोटा आहे, तो मोठा आहे.
मग काय बोललो होतो?
आहे आणि हा मोठा आहे.
हो का?
चालतं, पुढच्या वर्षी मोठा घेऊ बस.
पुरुष एवढा मोठा.
एवढा मोठा घेऊ.
लहान मुलांना ना मोठे गणपती खूप आवडतात. त्यांना असं वाटतं की बाकीच्यांपेक्षा आपल्या घरातही मोठी मूर्ती असावी, म्हणून त्याचं मन नाराज होतं. तुम्ही बघितलंच असेल. चला आता लहान मुलांना समजवणं थोडं अवघड आहे, पण हळूहळू त्यांनाही सवय होऊन जाईल. त्यानंतर मग आता इथे आम्ही पूजा करायला घेतली आणि घरच्या घरीच आम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार होतो.
हा बोला ब्राह्मणी.
चला, जे काही आहे, काही चुकलं असेल तर माफ करा, जसं जमेल तसं. शेवटी आपली भक्ती आणि भाव महत्त्वाचा. सो आता इथे आम्ही पूजा करून घेतो.
बोला. पटापट पाय लागली माझ्या, पटापट पटापट.
चला, पूजा वगैरे, प्राणप्रतिष्ठा सगळं काही झालं आणि आता फायनली आता आम्ही आरती करणार होतो. बाप्पांची आरती प्रत्येकांच्या घरामध्ये आजूबाजूला सगळीकडे मस्त भक्तिमय आणि इतकं प्रसन्न वातावरण आहे. बाजूलाही गाणी चालू आहे. बाजूच्या बिल्डिंगमध्ये मस्त गणपती बसवला, त्यामुळे त्यांची मस्त गाणी दिवसभर आणि आता आपल्याला 10 दिवस ऐकायला मिळेल. त्यामुळे बाहेरचं वातावरण आणि बरोबरच घरात बसवलेला गणपती, त्यामुळे घरातलं वातावरण अगदी प्रसन्नमय होतं. चला, फायनली आता आम्ही आरती करून घेतो. मिस्टर आहे ना संध्याकाळी घरी नसतात, ते थोडेसे उशिरा येतात, त्यामुळे रात्रीच्या आरतीला तर ते नसतात, पण सकाळी आहे. पण आज मग जोडीने आम्ही आरती करतो. त्यानंतर मग रोज एकेकाला अशी प्रत्येकाचा नंबर आरतीचा असतो, प्रसादाचा असतो. छान वाटत होतं.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंती मुकुटे चरणी घागरिया.
जय
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. सर्वांनी मोदक छान छान पद्धतीने चावून चावून खावा. डायरेक्ट घेऊन घेऊ नका. छान पद्धतीने म्हणजे बरोबर आहे?
लवकर.
हा, व्हेरी
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ हो. सगळे मोदक.
नाही.
मोदक कोण खात आहे? उंदीर खात आहे का? तर आमचे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. खूप मस्त आणि खूप प्रसन्न वाटतंय. मागच्या वर्षीचेही गणपती बाप्पा आणि आत्ताचेही गणपती बाप्पा खूप सुंदर आहे आणि छान वाटलं. गणपती बाप्पा आता आपल्यासोबत 10 दिवस मज्जा येणार आहे. वगैरे सगळं डेकोरेशन पण कसं झालंय नक्की कमेंट करा. आम्हाला तर खूप सुंदर आणि खूप प्रसन्न वाटतंय. पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.